अडगाव बुद्रुक, तालुका नांदगाव खंडेश्वर येथील नागरिकांना वर्ष 2018 पासून ते 2021 पर्यंत जवळपास 200 नागरिकांना घरकुलाचा लाभ मिळाला आहे. रोजगार हमी योजनेअंतर्गत जॉब कार्ड असणाऱ्या मजुरांना हे घरकुल बांधकाम करण्याकरिता मजुरीवर लावण्यात आले होते. घरकुल लाभार्थींना घरकुल आर्थिक लाभाचे सर्व हप्ते त्यांच्या खात्यात जमा झालेले आहे. पण रोजगार हमी योजनेअंतर्गत घरकुल बांधकामावर लावण्यात आलेल्या मजुरांना कामाच्या उपस्थितीनुसार अनेक मजुरांची मजुरी त्यांच्या खात्यात अजून सुद्धा जमा झालेली नाही. जवळपास ही मजुरी 18,000 रुपये आहे. परिणामी त्यांची मजुरी घरकुल लाभार्थ्यांनी स्वतः द्यावी लागली. या बाबतीत घरकुल लाभार्थ्यांनी सचिव, रोजगार सेवक व संबंधित अधिकाऱ्यांना अनेकदा विचारणा केली असता त्यांच्याकडून उडवाउडवीची उत्तरे देण्यात येत आहे. त्यामुळे घरकुल बांधकाम मजुरीमध्ये कोणता ना कोणता आर्थिक घोळ झालेला असावा व घरकुल बांधकाम मजुरांची मजुरी रोजगार सेवकाने आपल्या कुटुंबातील व जवळच्या व्यक्तींच्या नावे काढली असावी अशी शंका घरकुल लाभार्थ्यांकडून व्यक्त केली जात आहे. म्हणून या प्रकरणाची रीतसर चौकशी 7 दिवसात करून दोषींवर कार्यवाही करावी, अन्यथा पंचायत समितीसमोर उग्र आंदोलन करण्यात येईल अशी तक्रार पंचायत समिती गटविकास अधिकारी यांच्याकडे अडगाव बुद्रुक येथील रहिवासी मंगेश पुंडलिक भेंडोलकार व इतर 60 घरकुल लाभार्थ्यांनी केली आहे. तक्रार देतेवेळी दिनेश भेंडोलकार, मिलिंद पतंगराय, योगेश परिमल, राहुल भेंडोलकार इत्यादी उपस्थित होते. गोकुल खोडके, Vidarbha news, Januna.